आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळानं भारत सेमीकंडक्टर अभियानाअंतर्गत आणखी चार सेमीकंडक्टर प्रकल्पांना मंजुरी दिली. आधीच मंजूर झालेले सहा प्रकल्प अंमलबजावणीच्या विविध टप्प्यात आहेत. भारतातील सेमीकंडक्टर परिसंस्था वेगवान होत आहे. आज मंजूर केलेले चार प्रस्ताव SiCSem Continental Device India Private Limited, three D Glass Solutions Incorporation आणि ॲडव्हान्स्ड सिस्टम इन पॅकेज या टेक्नॉलॉजीजचे आहेत. जम्मू आणि काश्मीरच्या कुलगाम भागातल्या जंगलामध्ये सुरू असलेली दहशतवाद विरोधी मोहीम आज बाराव्या दिवशीही सुरू असून आतापर्यंत दोन दहशतवादी ठार झाले आहे. सुरक्षा दलांच्या ड्रोन्सपासून बचावण्यासाठी दहशतवादी दाट झाडीत आणि गुहांमध्ये लपले आहे. त्यांना शोधण्याच्या प्रयत्नात सुरक्षा दलांचे दोन जवान शहीद झाले असून नऊ जवान जखमी झाले आहे. गेल्या काही वर्षांमधील ही सर्वात मोठी दहशतवाद विरोधी मोहीम असून जम्मू काश्मीरचे पोलीस प्रमुख आणि लष्कराच्या उत्तर कमांडरचे उत्तर कमांडचे कमांडर मोहिमेवर चोवीस तास लक्ष ठेवून आहे. बिहारमधल्या मतदार याद्या पुनरीक्षणावर हरकती मागवल्याच्या बारा दिवसांच्या कालावधीत एकाही राजकीय पक्षाकडून हरकत किंवा दावा दाखल केला गेला नाही, असं निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. तर मतदारांनी तेरा हजार नऊशे सत्तर दावे आणि आक्षेप नोंदवले आहे, असं निवडणूक आयोगानं सांगितलं. दरम्यान हे पुनरीक्षण रद्द करावं अशी मागणी करणाऱ्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू झाली आहे. नीती आयोगानं आज देशभरातली सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधल्या दहा हजारांपेक्षा जास्त अटल टिंकरिंग लॅबमधल्या विद्यार्थ्यांना एकत्र आणण्यासाठी मेगा टिंकरिंग डेचं आयोजन केलं. या कार्यक्रमात एकाच वेळी देशभरातल्या शाळांमधल्या साडेचार लाखांहून अधिक विद्यार्थ्यांनी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून सहभाग घेतला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी त्यांच्या शाळेतल्या प्रयोगशाळांमध्ये उपलब्ध असलेल्या दैनंदिन साहित्याचा वापर करून do it yourself पद्धतीनं व्हॅक्यूम क्लीनर तयार करण्याच्या प्रकल्पात सहभाग घेतला. आकांक्षी जिल्ह्यातल्या दुर्गम गावांमधल्या शाळाही या उपक्रमात सहभागी झाल्या. सरकारी नोकऱ्यांमध्ये S C, S T, O B C आणि ई डब्ल्यू एस प्रवर्गातील आरक्षणाशी संबंधित याचिकेवर सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारला नोटीस बजावली आहे आणि त्याचं उत्तर दाखल करण्यास सांगितलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.